भारत हा केवळ योग, अध्यात्म आणि संस्कृतीसाठी ओळखला जाणारा देश नाही, तर खेळांच्या परंपरेसाठी सुद्धा गौरवला जातो. राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने आपण भारतातील विविध प्राचीन खेळांची कथा, त्यांचा प्रवास आणि आजच्या काळातील त्यांचं महत्त्व हे जाणून घेऊयात. भारतातील चतुरंग हा खेळ आधुनिक बुद्धिबळाचा पूर्वज मानला जातो. सहाव्या शतकातील हा खेळ राजपुत्रांना युद्धनीती शिकवण्यासाठी वापरला जायचा. पायदळ, हत्ती, रथ आणि घोडदळ अशा चार दलांवरून त्यांचं नाव पडलं. पुढे तो पर्शियात गेला आणि शतरंज झाला. युरोपमध्ये पोहोचल्यावर चेस. आज जागतिक बुद्धिबळ महासंघाच्या नियमानुसार तो खेळला जातो. आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सुद्धा खेळला जातो. पण त्या खेळाचा उगम भारतात झालाय याची माहिती अनेकांना नाही आहे. साप सीडी आणि बोर्ड गेम या खेळात नैतिकतेचा धडा दडलेला होता. पुण्यामुळे सीडी चढणे आणि पापामुळे सापाने खाली ओढणे हा जीवन दर्शनाचा संदेश होता. ब्रिटिशांनी हा खेळ बदलून स्नेक्स अँड लॅडर्स केला आणि तो जगभर मुलांच्या मनोरंजनाचा खेळ झाला. पाशा हा खेळ क्रॉस आणि सर्कल बोर्ड गेम आहे, ज्याचा उगम प्राचीन भारतात झाला. सममितीय क्रॉस सारख्या आकाराच्या बोर्डवर खेळला जातो. या क्रॉसवर पासे टाकून त्या अनुसार हा खेळ खेळता येतो. अकबराच्या फतेहपूर सिक्रीत प्रचंड आकाराचा पसेसी बोर्ड आजही आहे. ब्रिटिशांनी त्याला छोटं केलं आणि लुडो असं नाव दिलं. तर आज हा मोबाईल ॲपवर लोकप्रिय असलेला हा खेळ पूर्वी गालिच्यावर खेळला जात होता. विटी दांडी हा तर दोन हजार वर्षापूर्वीचा ग्रामीण खेळ होता. एका लांब दांड्याने छोट्या विटीला मारून दूर फेकणे, इतका सोपा पण थरारक असा हा प्रकार. हाच खेळ पुढे बदलत क्रिकेट आणि बेसबॉल सारखा जागतिक खेळ झाला. मात्र आज सुद्धा विटी दांडू हा फक्त काही गावापुरताच उरलाय. कबड्डी हा खेळ चार हजार वर्षापासून ओळखला जातो. तमिळ परंपरेतील हा खेळ महाभारतामध्येही उल्लेखिला आहे. श्वास रोखून शत्रूंच्या अंगणात शिरणे आणि परत आपल्या अंगणात येणे यात शौर्य, ताकद, सहनशीलता दिसते. आज प्रो कबड्डी लीगमुळे तो पुन्हा लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. खो खो, कितकित म्हणजे हॉपस्कॉच, पिट्टू, ईशान्य भारतातील युबी लापकी, महाराष्ट्र तमिळनाडूतील अट्ट्यापट्ट्या हे सारे खेळ आपल्या सांस्कृतिक विविधतेचं दर्शन घडवतात. Mallakhamb हा खेळ तर युद्धकलेसाठी विकसित झाला. लाकडी खांबावर किंवा दोरीवर कसरती करत शरीर शक्ती, तोल, एकाग्रता वाढवली जात होती. आज Mallakhamb आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचला आहे आणि दोन हजार एकोणीसमध्ये मुंबईत पहिली वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली. अनेक जागतिक खेळांचं मूळ भारतात आहे, पण त्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. बॅडमिंटन हा खेळ पुण्यात पुणा नावाने खेळला जात होता.
ब्रिटिश सैनिकी अधिकारी आणि भारतीय राजघराणी याचा आनंद घेत होते. तर ब्रिटिशांनी इंग्लंडला नेऊन बॅडमिंटन हाऊस येथे खेळल्यामुळे त्याला बॅडमिंटन हे नाव मिळालं. आज ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये बॅडमिंटन आहे. आधुनिक रॅकेट्स, कोर्ट्स आणि वेगवान नियमामुळे तो मूळ पुन्हा खेळापेक्षा वेगळा झालाय. क्रिकेट. भारतामध्ये क्रिकेट हा केवळ खेळ नाही, तर धर्मासारखा झालाय. एकोणीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कप विजयानंतर सुरू झालेला प्रवास आज विराट कोहली, धोनी, सचिन सारख्या नायकामुळे जगभरात गाजतो. पण या क्रिकेटच्या क्रेजने फुटबॉल, हॉकी, बॅडमिंटन, ॲथलेटिक्स यांनाही मागे टाकले. फुटबॉलमध्ये मोहन बागन क्लबने एकोणीसशे अकरामध्ये इंग्रजांना हरवलं होतं, पण तरीही तो खेळ दुय्यम ठरला. बॅडमिंटनमध्ये पी व्ही सिंधू, सायना नेहवाल, गोपीचंद यांनी जागतिक यश मिळवलं, पण त्यांच्याकडे क्रिकेटसारखं प्रायोजकत्व आणि माध्यमांचं लक्ष कधीच वळलं नाही. अनेकांना वाटतं की हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे, पण प्रत्यक्षात भारत सरकारने कोणत्याही खेळाला अधिकृत राष्ट्रीय खेळ घोषित केलेलंच नाहीये. तरीही हॉकीला तो दर्जा ऐतिहासिक कारणामुळे मिळाला, कारण एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे छप्पन दरम्यान भारताने सलग सहा ऑलिम्पिक सुवर्ण पदकं जिंकली होती. ध्यानचंद सारख्या खेळाडूंनी भारताला जागतिक पातळीवर कीर्ती मिळवून दिली होती. भारतामध्ये घरातील आणि बाहेरील दोन्ही प्रकारचे खेळ समृद्ध आहेत. घरातील खेळ म्हणजे बुद्धिबळ, कॅरम, लुडो, सापशिडी, बॅडमिंटन आजच्या काळात हॉलमध्ये खेळला जाणारा हे खेळ एकाग्रता, मानसिक ताकद आणि रणनीती शिकवतात. मैदानी खेळ म्हणजे cricket, football, hockey, kabaddi, kho kho, athletics हे खेळ शरीर शक्ती, संघभावना आणि साहस शिकवतात. प्राचीन काळात चतुरंग, Mallakhamb, कबड्डी हे खेळ लोकप्रिय होते. स्वातंत्र्यानंतर भारताने ऑलिम्पिक्स आणि एशियन स्पर्धेमध्ये नाव कमवलं. हॉकीमध्ये आठ सुवर्ण पदकं, कुस्तीत सुशील कुमार, बजरंग पुनिया, साक्षी मलिक यांची कामगिरी, बॅडमिंटनमध्ये पी व्ही सिंधूने मिळवलेली ऑलिम्पिक पदकं, फुटबॉलमध्ये नेहरू कप आणि एफ सी सी कप यासारख्या स्पर्धा, क्रिकेटमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी, दोन हजार सात, दोन हजार अकरा आणि दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड कप विजय या सगळ्यांनी भारताला क्रीडा क्षेत्रात महासत्ता बनवलं. पॅरा ऑलिम्पिकमध्ये अवनी लेखराने नेमबाजीत सुवर्ण पदक जिंकून इतिहास रचला. आज सरकार Khelo India, Fit India Movement यासारख्या योजना राबवत आहे. I P L, Pro Kabaddi, Ultimate Kho Kho यामुळे इतर खेळांना व्यावसायिक संधी मिळते. दोन हजार अठ्ठावीस आणि दोन हजार तेवीस ऑलिम्पिक्समध्ये भारताकडून नेमबाजी, कुस्ती, बॅडमिंटन, बॉक्सिंग, ॲथलेटिक्स या खेळात मोठ्या पदकांची अपेक्षा आहे. भारत हा खेळांचा देश आहे. प्राचीन खेळांनी जगाला विचार दिला, हॉकीने सुवर्ण युग दिलं, क्रिकेटने संपूर्ण राष्ट्र एकत्र आणलं आणि आता बॅडमिंटन, कबड्डी, Mallakhamb यासारखे खेळ भारताला जागतिक व्यासपीठावर नवी ओळख मिळवून देतोय. राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने आपली ही परंपरा स्मरणात ठेवणं आणि भविष्यातील क्रीडा भारत घडवणं हीच खरी जबाबदारी आहे.
तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करा. मी Megha Mohite, see you in the next video.